I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध पौर्णिमेच्या पावन दिवशी माणगाव तालुक्यातील महादपोली गावात एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी सोहळा उत्साहात पार पडला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
महादपोली बौद्धजन सेवा संघ मुंबई येथील रमाई महिला मंडळ आणि गावातील ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती व छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे नव्याण्णवी जयंती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती या त्रिसंयुक्त जयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज आणि माता रमाई यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात झाली ज्येष्ठ समाजसेवक गोपाळ साळवी, गेनू शिर्के आणि रामदास खैरे यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि माता रमाई यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक मोरबा बसस्थानक ते महादपोली बौद्धवाडी मार्गे ढोलताशांच्या गजरात भीमगर्जना आणि जयघोषात काढण्यात आली. बौद्ध विहारात प्रतिष्ठापनेनंतर बौद्ध उपासक अनिश शेलवे यांनी आपल्या मंगलवाणीतून बुद्धवंदना आणि पूजापाठ करून वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रम दोन दिवस चालणार असल्याने दुसऱ्या दिवशी तेरा मे रोजी सकाळी सामुदायिक बुद्धपूजा, लहान मुलांसाठी ऐतिहासिक प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नंतर झालेल्या जाहीर सभेत प्रमुख पाहुण्यांचा यथोचित स्वागत व सन्मान करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा पार पडला. या सभेतील प्रमुख वक्त्या प्रवचनकार जयाताई बनसोडे यांनी मंगलमैत्री व धम्म उपदेश करून उपस्थित श्रोत्यांचे अंतःकरण स्पर्शून गेले. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन नियोजन मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र साळवी, सभेचे अध्यक्ष विजय खैरे, मोरबा विभाग अध्यक्ष संदेश साळवी आणि महिला अध्यक्षा मंगला साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती अशोक गायकवाड, बौद्धजन पंचायत समिती तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, रायगड जिल्हा परिषद सदस्य असलम राऊत, तालुका चिटणीस आर डी साळवी, राष्ट्रीय काँग्रेस युवा अध्यक्ष अल्ताफ धनसे, मोरबा सरपंच शौकत रोहेकर, माजी उपसरपंच अमोल मोहिते, डोंगरोली उपसरपंच अक्षय जाधव, माजी मोरबा सरपंच शरीफ बुडे आणि अनेक भीमसैनिक व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हा कार्यक्रम समता, बंधुता आणि प्रेरणादायी नेतृत्व यांचे प्रतीक ठरून महादपोलीच्या सामाजिक इतिहास अजरामर ठरला आहे.
ती जात खुश राहील की माझ्या खाली आणखी कुठली तरी जात आहे. आपल्या वरच्या जातीचा खुश यामध्ये होता की माझ्या खाली कुठली तरी जात आहे. म्हणजे प्रत्येक जाती आपल्या खाली कोणी तर कोणाला तरी वर्चस्व गाजवता येत आहे म्हणून खुश राहिला. परंतु या सगळ्या पंच्याऐंशी टक्के जातींना माहितीच नव्हतं की आपल्यावर पंधरा टक्के लोक राज्य करतायत आणि ते धर्मसत्ता, राज्यसत्ता, अर्थसत्ता स्वतःच्या हातामध्ये घेत आहेत. आणि मग या सगळ्या महापुरुषांना जन्म घ्यावा लागला. आपण या सगळ्या महापुरुषांना का मानतो?
ते कोणीही एका जातीचे नाही. आता आपले मुस्लिम बंधू सांगून गेले की मोहम्मद पैगंबर असू द्या किंवा प्रत्येक धर्माचे धर्मगुरू, कोणीही मानवता विरहित संदेश दिला नाही. प्रत्येकाने मानवतावाद स्वीकारला. या सगळ्या महापुरुषांना आपण का मानतो? कारण प्रत्येकाची कोणाचीही जात एक नव्हती, कोणाचाही धर्म एक नव्हता, तरी देखील आपण या प्रत्येक महापुरुषाला आज पूजनीय मानतो, कारण त्या प्रत्येकाने या देशामध्ये माणसासाठी, माणूस पण जगण्यासाठी आणि माणसाला मानवतावाद देण्यासाठी लढाई केली. कोणत्याही वर्चस्ववादाची लढाई लढली नाही. विषमतावादाविरुद्ध होता समानतावाद. जेव्हा बाबासाहेबांसारखा प्रकांड पंडित, तुम्हाला माहितीये जगामध्ये बाबासाहेब एकमेव असा विद्यार्थी होता ज्यांनी लोनवर म्हणजे कर्ज काढून घर बांधलं. पुस्तकांसाठी घर बांधणारा एकमेव व्यक्ती गेल्या जग म्हणजे काही वर्षात आणि येणाऱ्या हजारो वर्षात मला असं वाटत नाही की पुस्तकांसाठी घर बांधणारा विद्यार्थी या देशात जन्माला येईल, यावा अशी बाबासाहेबांची मनापासून इच्छा होती. परंतु बाबासाहेबांसारखा प्रकांड पंडित जो पुस्तकांवर इतकं प्रेम करत होता, बाबासाहेबांचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. बाबासाहेब लंडनवरून त्यावेळेस बोटीने यायचे बऱ्याच वेळेला, तर बाबासाहेब बोटीने येत होते आणि एक बोट बाबासाहेबांची पुस्तकांची होती, दुसरी बोट बाबासाहेब दुसऱ्या बोटीमध्ये बाबासाहेब बसले होते. आणि बाबासाहेब त्या बोटीतून येत होते आणि इकडे मुंबईला एक बातमी आली की बाबासाहेबांची बोट बुडाली. बाबासाहेबांची बोट बुडाली असं ऐकल्यानंतर समाज धाय मोकलून लढायला लागला की बाबासाहेबांची बोट बुडाली, बाबासाहेबांची बोट बुडाली. अनेक लोक रडायला लागले, बाबासाहेबांची बोट बुडाली. आणि सगळे लोक असे धक्क्यावर जमा झाले आणि धक्क्यावर अनेक लोकांची लाखोंची गर्दी झाल्या जमा झाली की बाबासाहेबांची बोट बुडाली. प्रत्येकाला रडू येत होतं की आपला जो उद्धार करताय, आपला जो बाप आहे तो त्या पाण्यामध्ये बुडालाय वाटतं. आणि म्हणून सगळेजण जीवांच्या आकांताने रडत होते. आणि पाहतात तर काय, एक बोट आली आणि बाबासाहेब चक्क त्या बोटीमधून उतरले आणि सगळे लोक बाबासाहेबांना जिवंत पाहून अनेक लोक बाबासाहेबांना असे पाय पकडून रडायला लागले की बाबासाहेब जिवंत परत आले. सगळ्यांना असं हायसं वाटलं की बाबासाहेब परत येतात. लोक काही लोक आनंदाश्रू हे करायला लागले, काही लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. आणि मग बाबासाहेबांनी विचारलं की काय झालं, असे का करताय तुम्ही सगळे? तर मग बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की साहेब, आम्हाला अशी बातमी आली की तुमची बोट बुडाली. आणि मग जेव्हा बाबासाहेबांनी चौकशी केली तेव्हा कळालं की बाबासाहेबांनी पुस्तकं भरून ती बोट आली होती. त्या बोटीमध्ये सर्व बाबासाहेबांची पुस्तकं होती. आणि बाबासाहेबांना जसं कळालं की बाबासाहेबांची पुस्तकांनी भरलेली बोट बुडालेली आहे, अख्खा समाज बाबासाहेबांसाठी लढत होता. आणि बाबासाहेब हळहळले की मी माझ्या पोटाचा पोटाचा तुकडा म्हणजे पोटाला आतडी पिळवटून मी जी पुस्तकं जमा केली होती, मी पैसे वाचून वाचून जी पुस्तकं जमा केली होती, ती पुस्तकांनी मी अभ्यास करणार होतो, ती पुस्तकं भारतात येऊन माझ्या दीनदुबळ्या समाजासाठी उपयोगाचं काम करणार होती, ती पुस्तकांची बोट बुडाली आणि म्हणून बाबासाहेब रडायला लागले.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.